जय श्रीराम. तर ज्या दिवसाचा आपण वेट करत होतो फायनली तो दिवस आपल्याला आज उगवला आहे. आणि चक्क मला पण माहीत नव्हतं मी या एरियामध्ये आलो आहे. तर जाताना थोडं ओळखीचं वाटलं आणि त्या ओळखीचं वाटलं एवढं थोडं ओळखीचं दिसायला लागलं, पण त्यानंतर साईडला आपण बघितलं तर चक्क असं दृश्य पाहायला भेटलं की मी चकित झालोय आणि खूप आतून असा उत्साह येतोय, एवढा हॅपीनेस खूपच. तर तिथून तर नजर हटत नाही आहे आपली. चला तुम्हाला पण वेट नाही करवत आणि आपण जाऊ, सर्वात पहिले तुम्हाला त्यांचं दर्शन दाखवतो. तर रस्ते तर अजून गेट वाटते सर्व बंदच आहे इथं. आपल्या बॅक साईडला रस्ता दिसला, तिथं जाळी तोडून टाकले पूर्ण. तो एक फायदा झाला आपला, कारण की सर्व तिकडनं येत आहे. आता गेट कुठं आहे आपला तो आपल्याला काहीच माहित नाही. सर्व फोटोशूट करताय, खूप पब्लिक येते हळूहळू पाहायला. अजून तर पूर्ण काम झालेलं पण नाही. की मी अशा जागेवरती आहे, ऐतिहासिक जागेवरती आहे पुण्याच्या, विचार पण नाही केला होता. आणि फायनली आपलं ते काम झालंय. तुम्हाला वेट न करता तुम्हाला जो दिवस दाखवणार होतो मी, जो दिवस दाखवणार होतो मी तो तुम्हाला दाखवतो आणि एवढा पण वेट करून देत नाही. तर आपल्या मागं आहे महाराजांची प्रतिमा. एवढं बेस्ट वाटतंय ना, खूप म्हणजे हा क्षण विसरता येत नाही. तसा याचं अजून काम चालूच आहे, कारण की खाली पण पूर्ण किल्ल्याचं स्वरूप तयार होत आहे, त्याचंही काम जोरात चालू आहे. तर बाकीचं कामही झाले आहे. राजेंच्या मूर्तीचं काम पण अजून शेवटच्या टोक्यावरती आहे. तर फायनली आपण प्रॉमिस केलं होतं लवकरच आपण राजेंचं दर्शन करून देऊ आणि फायनली आज तो दिवस आला आणि आपण राजेंचं दर्शन केलं. खूप प्राऊड वाटतंय आज त्यांच्या सानिध्यात उभा आहे मी, त्यांच्या जवळ उभा आहे. एवढी भव्य आणि दिव्य प्रतिमा आहे महाराजांची, असं वाटतं की सहसा की समोरच राजे उभे आहेत.
जगात एवढी मोठी राजांची किंवा महाराजांची मूर्ती नाहीच आहे अजूनपर्यंत. आणि हा इतिहास रचला आहे पुणेने आणि मोशीने. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. आपले डेली ब्लॉग तर आता चालूच होणार आहे. प्रत्येक ब्लॉग आपण लवकरच एडिट करून लवकरच अपलोड करू. तर राजांना सर्वांकडनं मानाचा मुजरा. राजांना व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्कीच करा की जेणेकरून आम्हाला पण वाटेल नाही तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचते. तर एक जसं पुण्यामध्ये आलो तेव्हापासून माझ्या डोक्यात हाच विचार चालू होता, राजांचं दर्शन केव्हा होईल आणि राजे आपल्याला दर्शनासाठी केव्हा बोलवतील. फायनली तो दिवस आला आहे आपल्यापर्यंत आणि आज राजांचं दर्शन करतोय. तर चला, फायनली आपलं राजांचं दर्शन झालं आहे आणि आज राजांना परत मुजरा करू आणि आपण निघू आपल्या परतीच्या प्रवासाला. परत एकदा आपण राजांना भेटू. जो जेव्हा हे पूर्ण साईट कंप्लीट होईल तेव्हा परत एकदा येऊ आणि पूर्ण ब्लॉग आपण बनवू. तर चला भेटू परत एका नवीन ब्लॉगमध्ये एका नवीन जागेवर. हां, याच्यानंतर बाकी आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर, ते पण आपण लवकरच विजिट करू. त्याला स्पेशल आपण बाईकने जाऊ, बाईक राईड करू आणि तिथं राजेंच्या दर्शनासाठी जाऊ. तर चला भेटू आपण एका नवीन ब्लॉगमध्ये एका नवीन जागेवर. हॅपी राहा, सर्वांना हॅपी ठेवा. तोपर्यंत जय श्रीराम.